सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामीमय लाईफ शीतल ह्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तर धनलक्ष्मी कुंचन सेवेचा खूप मोठा अनुभव तुम्हाला आज मी सांगणार आहे. तर धनलक्ष्मी कुंचन सेवा केल्याने कर्जमुक्ती होते, त्यासोबत आर्थिक प्रगती होते, आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होते, त्यासोबत जे काही आजारपण सतत येणार असतं, सतत आपला अनावश्यक खर्च होतो तो टळला जातो, आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते, मालमत्ता राहते, धनाची वाढ होते, त्याचबरोबर आरोग्य सर्वांचं चांगलं राहतं, घरामध्ये सतत आजारपण येत नाही, त्यासोबत आपले पैसे ज्याने घेतले तो लवकर परत करतो, म्हणजे आपले पैसे उधार कोणाकडे राहत नाहीत. ह्या सगळ्या गोष्टी धनलक्ष्मी कुंचन सेवेने तुम्हाला प्राप्त होतात, ह्याची ती फलश्रुती आहे. तर आता एक ताई आहेत वाकडच्या, तर त्यांचा जवळपास 83 लाखाचा फ्लॅट आणि 4 व्हीलर 3 महिन्याच्या सेवेमध्ये झाल्या. आता तुम्ही असं म्हणाल की कामधंदा नाही केला, कष्ट नाही केले तर अचानक धनाची प्राप्ती होते किंवा अचानक धनलाभ होतो, असं होत नाही. तुमच्या कष्टाला यश देण्याचं आणि तुमचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम ह्या सेवा करतात. तर कोल्हापूरवरून काल मी येत असताना काहीतरी टाइम एक 3 वाजताचा असेल, त्यावेळेस त्यांचे मिस्टर पेट्रोल पंपावरती डांगे चौकातले होते आणि आम्ही आमच्या गाडीमध्ये पेट्रोल भरण्यासाठी गेलो होतो. आता आमची गाडी स्वामींची आहे म्हटल्यावरती स्वामींचं पाठीमागं प्रतिमा सुद्धा आहे आणि श्री स्वामी समर्थ सुद्धा लिहिलेलं आहे. तर त्यांनी मला गाडीमध्ये पाहिलं, ते दादा सुद्धा पेट्रोल टाकायला आले होते गाडीमध्ये. तर पंडित पेट्रोल पंप आमच्या इथं डांगे चौकामध्ये आहे. त्याचबरोबर बघा त्यांनी गाडीमध्ये वाकून बघितलं, म्हटलं काही चूक झाली का, हा असं का बघतायत गाडीमध्ये वाकून? तर ते म्हणले swamimurtiart का आणि स्वामीमय लाईफ शीतल तुम्हीच ना ताई, मी ओळखलं. तर म्हणलं हो मीच आहे. तर ते म्हटले की मी माझ्या मिसेसने तुमच्याकडून बरंचसं सामान मागवले आणि तुम्हाला एक मला अनुभव सांगायचा आहे. आमचं स्वतःचं घर झालं, स्वतःची गाडी झाली आणि हे 3 महिन्याच्या सेवेमध्ये झालं. त्याच्यानंतर पुढं गाडी थोडी घेतली आणि आम्ही गाडीमधून उतरलो आणि त्यांनी त्यांच्या मिसेसला म्हणजे ताईंना कॉल लावला आणि ताई म्हणल्या की शीतलताई तुमच्याकडून मी बऱ्याचदा भरपूर साहित्य ऑर्डर केले आणि तुमची सेवा मी पहिल्यांदा बघितली युट्यूबवर आणि त्याच्यानंतर मी साऊथचे व्हिडिओ बघितले धनलक्ष्मी कुंचनचे, पण तुमची सेवा बघून कसं त्या लोकांची भाषा समजत नाही, पण तुम्ही व्यवस्थित मार्गदर्शन केलं. तुमच्याकडून मी 3 महिन्यापूर्वी धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर केला, त्याची सेवा केली आणि भरपूर दिवसापासूनचं आमचं काम जे होत नव्हतं ते धनलक्ष्मी कुंचन तिसऱ्या महिन्यात ते काम झालं, म्हणजे 83 लाखाचा फ्लॅट झाला, स्वतःची गाडी झाली. म्हणजे आम्ही खूप दिवस झाले प्रयत्न करत होतो पण आमच्या कष्टाला पाहिजे तसं यश मिळत नव्हतं, पाहिजे तसं आम्हाला मिळत नव्हतं. पण महालक्ष्मीच्या कृपेने आणि धनलक्ष्मी कुंचनच्या सेवेने 83 लाखाचा फ्लॅट आणि फोर व्हीलर झाली. तर ताई, तुम्ही जर माझा व्हिडिओ बघत असाल तर कमेंट नक्की करा. हा व्हिडिओ खास मी तुमच्या अनुभवाचा बनवलेला आहे. तर त्या ताई वाकडच्या आहेत, तर त्यांचं नाव ते मेन्शन करतीलच आपल्या कमेंटमध्ये. तर अशा बऱ्याचशाच ताईंना खूप चांगले व्हिडिओ आणि खूप चांगले अनुभव येत आहेत, त्यांनी सुद्धा शेअर करा, कारण धनलक्ष्मी कुंचन हा विधिवत आम्ही सिद्ध करून पाठवतो. त्याचबरोबर बघा, आपल्याकडे जो धनलक्ष्मी कुंचन आहे त्याच्यावर तुम्ही बघू शकता, ह्याची सेवा चालूच आहे. तर ह्याच्यावरती बघा, दोन्ही साईडला असे छानसे गजांत लक्ष्मी आहेत. मध्ये लक्ष्मी मातेचा 1 रुपयाच्या कॉईन एवढा तुम्हाला शिक्का मिळतो. त्याचसोबत बघा, शंख, चक्र, गदा आणि swamimurtiart असं नाव आहे ह्याच्यावरती, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा बघायला मिळेल. आणि हा सगळ्यात मोठा हा कुंचन तुम्हाला कुठेही मिळणार नाही. ह्याचा साईज पण खूप मोठा आहे, तुम्ही बघू शकता, आपल्या हाताच्या एका विते एवढा साईज आहे ह्याचा, एवढा मोठा धनलक्ष्मी कुंचन आहे. त्याची सेवा कशी करायची आज विधिवत तुम्हाला पुन्हा एकदा मी सांगणार आहे. त्याचबरोबर जे पाठीमागचे व्हिडिओ होते, उत्तर पूजा, धनलक्ष्मी कुंचन पूजा, ते व्हिडिओ सुद्धा खाली डिस्क्रिप्शन तुम्ही चेक करा, त्याच्यामध्ये मी लिंक देत आहे, ते ओपन करून तुम्ही बघू शकता. त्यासोबत swamimurtiart चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर पण व्हिडिओ करा. स्वामी लाईफ शीतल ज्या चॅनलवर तुम्ही व्हिडिओ बघताय त्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला जर धनलक्ष्मी कुंचन हा ऑर्डर करायचा असेल, ह्याच्यासोबत रत्न, धन, माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्याच्यासोबत घ्यायच्या असतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये swamimurtiart, swami my life Sheetal यांचा बुकिंग नंबर आहे 8080932488. तुम्हाला स्क्रीनवरती सुद्धा हा नंबर दिसतो. तर त्या नंबरला तुम्हाला फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉल कुणीही करायचा नाहीये. आणि व्हॉट्सअप मेसेजच्या थ्रू तुम्हाला हे गोष्टी बुकिंग करतात. त्यासोबत तुम्हाला रिप्लाय मिळत नसेल तर तुम्ही वेट करा, कारण खूप ताईंचे रिप्लाय असतात, पण तुम्हाला रिप्लाय नक्की मिळेल. आणि त्यासाठी swamimurtiart.com ही वेबसाईट आपली आहे, त्याच्यावर सुद्धा तुम्हाला भरपूर गोष्टी बघायला मिळतील. अजून वेबसाईटचं काम पूर्ण झालेलं नाहीये, काही दिवसामध्ये ते सुद्धा आपलं वेबसाईटचं काम पूर्ण होतंय. त्याच्यावरती सुद्धा तुम्ही सगळ्या गोष्टी अगदी ॲमेझॉन, मिशो, फ्लिपकार्ट ह्या ई कॉमर्स सारख्या ॲपच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही ह्या गोष्टी परचेस करू शकता. त्याचबरोबर तुम्ही swamimurtiart.com वरून सुद्धा तुम्ही ह्या गोष्टी परचेस करू शकता. ही आपली एक वेबसाईट आहे. तर आता धनलक्ष्मी कुंचन सेवा कशी करावी तो तुम्हाला मी थोडक्यात व्हिडिओ दाखवणार आहे. ती बघून तुम्ही ऑर्डर करा, ती बघून सेम धनलक्ष्मी कुंचन सेवा करा, कारण धनलक्ष्मी कुंचन सेवा ही सगळ्यात अगोदर आपल्या महाराष्ट्रामध्ये मी आपल्या चॅनलवरती सांगितली आणि चॅनलवरती सांगितल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी स्वतः उपलब्ध करून सुद्धा तुमच्यापर्यंत घरपोच पाठवण्याचा माझा प्रयत्न चालू आहे. आणि बऱ्याचशाच ताईंना हे घरपोच खेड्यापाड्यामध्ये मिळतंय अगदी घरी बसले. आणि तो सिद्ध करून म्हणजे तुमच्यासाठी प्रार्थना करून सात्विक मनाने देवीला सांगून की आई तुम्ही ज्यांच्या घरी जाताय त्यांना सुद्धा कर्जमुक्ती, आर्थिक त्यांचे प्रश्न आहेत, त्यांच्या मुलांचं शिक्षण, नोकरी, व्यवसाय ह्यामध्ये त्यांना भरभराटी द्या आणि सगळ्यांचं कल्याण करा, प्रगती करा, सर्वांवरती तुमचा कृपा आशीर्वाद असाच राहू दे, अशी पूजा करून तुम्हाला हे घरपोच पाठवण्याचं कार्य चालू आहे. तर धनलक्ष्मी कुंचन सेवा कशी करायची ही मी थोडक्यात तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून, पण खाली डिस्क्रिप्शनमध्ये जे व्हिडिओ असतात ते नक्की बघा, त्याच्यामधून तुम्हाला सेवा समजेल. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. तर धनलक्ष्मी कुंचन तुम्ही सेवा जी बघताय ती सेवा बघायची आहे आणि मनोभावे सर्वांनी ती सेवा करायची आहे. आणि ज्यांना ज्यांना त्या सेवेचे चांगले अनुभव आले त्यांनी नक्की शेअर करा. जसे की तुम्ही ऑडिओ क्लिप बनवून पाठवा, जेणेकरून तुमचा अनुभव सगळ्यांना मला आपल्या चॅनलवरती ऐकवता येतो. त्यासोबत व्हिडिओ जर छोटासा करून पाठवला तरी सुद्धा तो सर्वांना कसं होतं, आपल्या माध्यमातून निमित्त मात्र आपण असतो, पण आपल्यामुळे जर चार लोकांचे प्रॉब्लेम्स, चार लोकांचे संकट, दुःख, दारिद्र्य दूर होत असेल तर आपण चांगल्या कामासाठी कुठेतरी कामी येतो कोणाच्या तरी, हे पण खूप मोठी पुण्याची आणि भाग्याची गोष्ट आहे. तर चला आता आपण धनलक्ष्मी कुंचनची सेवा बघणार आहे. तर बघा हा धनलक्ष्मी कुंचन आहे, तुम्ही बघितलाच मागाशी आपला मागच्या व्हिडिओमध्ये. तर ह्याच्यावरती बघा असं swamimurtiart आपल्या नावाचा शिक्का आहे. त्यासोबत हे कुंचन जे आहे ते खूप मोठी साईज आहे बरं का, सगळ्यात जे मार्केटमध्ये मिळतात ते मीडियम साईजचे असतात, तर हा सर्वात मोठा. ह्याच्यावरती बघा आपण कोरून गजांत लक्ष्मी सुद्धा घेतलेली आहे, गजांत लक्ष्मी आहे, 1 रुपयाच्या नाण्या एवढी लक्ष्मी माता आहे. त्यासोबत शंख, चक्र आणि नाम हे 3 चिन्ह ह्या तुम्हाला कुंचनमध्ये बघायला मिळतात. तर हा जो कुंचन आहे त्याच्यावरती विधिवत तुम्हाला सेवा कशी करायची आहे, तर आता हा बघू शकता तुम्ही, तुम्ही एखादी प्लेट घेऊ शकता किंवा आपल्याकडे हा कासव मी ठेवलाय, हा पितळेचा कासव पाट आहे. तर ह्या कासव पाटवरती मी सहस्त्र कमळदल काढून घेणार आहे पैशाच्या नाण्याने. तर बघू शकता हा कासवचा आपल्याकडे पाट मिळतो, ज्या ताईंना हा पाट हवा आहे अगदी तुम्ही तो पाट सुद्धा ऑर्डर करू शकता. तर आता हा कासव पाट आपण ठेवलेला आहे, ह्याच्यावरती आपल्याला पैशाच्या नाण्यानं सहस्त्र कमळदल काढून घ्यायचं आहे. तर आता आपण धनलक्ष्मी कुंचनसाठी सेवेसाठी लागणारं साहित्य बघा तुम्ही, ह्याच्यामध्ये बघा गुंज आहे, अक्षदा आहेत, त्यासोबत ह्याच्यामध्ये पोवळा आहे, ह्याच्यामध्ये चांदीच्या अक्षदा आहेत, त्याचबरोबर ह्याच्यामध्ये बघा हे गोमती चक्र आहे, चांदीचं कमळाचं फूल आहे, त्यासोबत हा चांदीचा शिक्का सुद्धा धनलक्ष्मी कुंचनसाठी लागतो, त्यामुळे शिक्का सुद्धा तुम्ही नक्की घ्या. त्यासोबत छोटं कमळाचं फूल आहे, तुम्ही बघू शकता. तर ही जी सामग्री सगळी तुम्ही बघताय, कवड्या, गोमती चक्र, कमळगट्टा मणी, त्यासोबत पंचरत्न, ह्या सगळे आपलं धनलक्ष्मी कुंचन सेवेचं पूजा साहित्य आहे. तर हा मोतीशंख आहे, तो नाही ठेवला तरी पूजेमध्ये चालतं, कारण मी ठेवत नाही मोतीशंख, बऱ्याच ते विचार ह्याच्याबद्दल. तर हे सुद्धा काही दिवसामध्ये आपल्याकडे उपलब्ध होत आहे, तर तेव्हा तुम्ही ऑर्डर करा, कारण मोतीशंख ठेवावा असं काही नाहीये धनलक्ष्मी कुंचनमध्ये. ही सेवा तांदळाची आणि चांदीच्या रत्नाची, पोवळ्याची, गुंज, मोती हे नक्की ठेवा.
तर हे धनलक्ष्मी कुंचन सेवेचं पूजा साहित्य आहे. तर आता आपल्याला धनलक्ष्मी कुंचन सेवा करायची आहे. तर त्यासोबत बघा आपल्याला काय करायचं आहे, आधी पैशाचे नाणे घ्यायचे. आता मी इथं 10-10 रुपयाचे असे पैशाचे नाणे घेतलेले आहेत. तर आपण पैशाचे नाणे घ्यायचे आहेत, त्याच्यावरती आपल्याला कमळदल काढायचा आहे. असं पैशाचं 10 रुपयाचं कॉईन घ्या, ह्याच्यावरती कमळदल काढा. जरी नाही काढलं तर तुम्ही एखादी श्रीयंत्र रांगोळी साचा किंवा तुम्ही एखादा कमळपद किंवा लक्ष्मीपद असे रांगोळी साचे तुम्ही काढू शकता. तरी पैशाच्या नाण्याने मी कमळदल काढून घेतलेला आहे. त्याच्यावरती आपल्याला हळदी कुंकू टाकायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. हा मंत्राचं पठण करता करता तुम्हाला धनलक्ष्मी कुंचन सेवा करायची आहे. का तर आता ही पूजा मांडताना मी agarbatti लावली होती, पण हा गुलाबाचा सुगंधी धूप आहे बरं का आपल्याकडला, हा गुलाबाचा सुगंधी धूप आहे. agarbatti पण आहे, पण तुम्हाला मी दाखवते, agarbatti सुद्धा लावलेली आहे मी. हा गुलाबाचा आपल्याकडे धूपकोन मिळतो आणि हा जो धूपकोन आहे बऱ्याचशाच ताईने आपल्याकडून ही ॲपलची धूपदाणी घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये खूप व्यवस्थित आणि जागा कमी लागते बरं का ॲपल धूपदाणीला, त्यामुळे बऱ्याचशाच ताईंनी ही ॲपल धूपदाणी आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. ज्यांनी नाही केली त्यांनी सुद्धा करा. गुलाबाचा धूपकोन मिळतो आपल्याकडे, धूपस्टिक मिळते. आणि ही बघू शकता तुम्ही, ही गुलाबाची धूपदाणी आहे. ह्याच्यामधून बघा व्यवस्थित अगदी धूर निघतो. त्यासोबत बघा प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे. आता हा शंखचक्र गदा हा दिवा आहे, ह्याचं सुद्धा विधिवत पूजन मी केलेलं आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता हे 2 दिवे आहेत, जसं की भगवान विष्णू आणि भगवान व्यंकटेश्वर बालाजींचं स्वरूप आणि हे चिन्ह आहेत बरं का, शंख चक्र. त्यामुळे तुपाचे शुद्ध गाईचे दिवे आहेत. हा 1 तास 10 मिनिटं बरोबर चालतो. हा सुद्धा तुम्ही डब्बा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. त्याला शंखचक्र गदा असं दिवे असं ह्याचं नाव आहे, त्यामुळे तुम्ही हे सुद्धा आपल्याकडून ऑर्डर करू शकता. तर आता धनलक्ष्मी कुंचन सेवा आपण सुरुवात करणार आहे. तर ही सेवा करताना तुम्हाला गुलाबाच्या पाकळ्या किंवा तुम्ही पिवळे फुलं ह्याच्यामध्ये टाकू शकता, कारण भगवान विष्णूंना प्रिय आहे. त्यामुळे गुलाबाच्या पाकळ्या आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये पिवळी फुलं कोणतीही टाका किंवा कमळाचं मिळालं तर उत्तम, पण कमळ आता सध्या मिळणं शक्य नाहीये. तर हे बघा हे शंखचक्र दिवे 2 आहेत. तर हे शंखचक्र दिवे तुम्हाला आपल्याकडे मिळतात, जोडी घ्यायची आहे. त्यासोबत त्यांना सुद्धा फुलं आपल्याला व्हायची आहेत. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. आता बघा मी ह्याच्यावरती तांदूळ टाकलेले आहेत. आता आपल्याला त्याच्यावरती कुंचन ठेवायचं आहे. हळदी कुंकू टाकलं, आता हा कुंचन आहे, तर हा धनलक्ष्मी कुंचन आहे, तर तो आपल्याला ह्याच्यावरती ठेवायचा आहे.
हा कुंचन, तर ह्याच्यामध्ये सुद्धा सेम हळदी कुंकू टाकायचं आहे महालक्ष्मीचा मंत्र म्हणत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 त्यासोबत आता बघा ह्याच्यामध्ये तांदूळ टाकायचे आहेत आपल्या लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणत आणि सगळ्यामध्ये तांदूळ टाकायचे आहेत. सगळ्यांना छान असं अलंकृत सुद्धा आपल्याला करून घ्यायचंय. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओ दाखवेल की आपण सगळ्या देवी देवतांना छान फुलं घातलेली आहेत. त्यासोबत बघा एका ताईंचं ऑर्डरच आहे, हे जे वैभव लक्ष्मी यंत्र आहे याला वैभव लक्ष्मी यंत्र असं म्हणतात. तर हे ऑर्डरचं आहे, ज्या ताईंना हवं ते सुद्धा तुम्ही या पूजेमध्ये ठेवू शकता. जसं की आपण वैभव लक्ष्मीची पूजा सुद्धा करतो, त्यासोबत हे यंत्र सुद्धा आता इथं सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावून अलंकृत करायचं आहे. तर एका ताईंचं ऑर्डरच आहे, तर ह्याची सुद्धा आज विधिवत इथं पूजा आपल्या धनलक्ष्मी कुंचन सोबत होणार आहे. आता आपल्याला तांदूळ टाकायचे आहेत बरं का धनलक्ष्मी कुंचनमध्ये. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तांदूळ टाकता टाकता ह्यातलं रत्न टाकायचं. आता मी तांदूळ टाकल्यानंतर मी आता ह्याच्यामध्ये 2 कमळगट्ट्याचे मणी टाकणार आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यामध्ये मी ही पिवळी असणारी आपल्याकडे मिळणारी एक कवडी टाकणार आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. आता पुन्हा तांदूळ, म्हणजे पूर्ण सेवा तांदळाची आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 त्याचबरोबर बघा हे एक हळकुंड आहे, तुम्ही हळकुंड टाकू शकता किंवा आपल्याकडे हे चांदीचं सुद्धा हळकुंड आहे ते सुद्धा मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर तुम्ही तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही टाका, पण चांदी लक्ष्मी मातेला प्रिय आहे म्हणून चांदीचे रत्न नेहमी सेवेसाठी ठेवायचे, कारण माता लक्ष्मीला प्रिय. तर आता हे श्रीफळ आहे, याला नारळ असं म्हणतात. तर हे चांदीचं आहे, जे बघा स्वस्तिकाचं चिन्ह आहे, तुम्ही हा सुद्धा टाकायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 त्याचबरोबर बघा हे भगवान विष्णूला प्रिय असणार पारिजातकचं फूल आहे, तुम्ही बघू शकता हे पारिजातक फूल आहे, विष्णूंचं प्रिय, त्यामुळे हे पण टाकायचं कुंचनमध्ये. त्यासोबत हे एक फूल आहे उधळायचं माता लक्ष्मीचं, हे एक मी टाकते. त्याच्यानंतर मला ह्याच्यामध्ये पंचरत्न तुम्हाला टाकायचे आहेत आणि पूर्ण सेवा ही आता तुम्हाला मी सांगते म्हणून, पण पूर्ण सेवा ही माता लक्ष्मीचा मंत्र म्हणून करायचं आहे. आता हे पंचरत्न जे तुम्ही बघताय हे मोठा साईज आहे, हा छोटा साईज आहे. तुम्हाला जो शक्य असेल तो तुम्ही पंचरत्न घ्या, कारण हे पंचरत्न जे आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत या सेवेसाठी, त्यामुळे पंचरत्नाची तुम्हाला डब्बी मिळते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. आणि नेहमी तांदूळ टाकताना हात असा करायचा. लक्ष्मी कशी धन टाकताना हात असा, म्हणजे त्यांचा धन टाकणारा हात असतो खाली, त्यामुळे आपण सुद्धा अक्षदा अशाच व्हायच्या आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 त्याच्यानंतर एक गोमती चक्र, तुम्ही छोटं टाका मोठं टाका, एक टाका किंवा दोन टाका, हे गोमती चक्र. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 त्याच्यानंतर तुम्हाला गुंजा टाकायचे आहेत. 7 गुंजा टाका किंवा 21 टाका. ह्या मी 7 गुंजा घेतलेल्या आहेत, तुम्ही 21 टाकू शकता. गुंजा ह्या लक्ष्मी मातेला प्रिय आहे, लक्ष्मी कारक आहे, लक्ष्मी प्रतीक आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर बघा तुम्हाला अक्षदा पण टाकायच्या आहेत त्याच्यामध्ये. आता मी ज्या ह्या अक्षदा आहेत त्या मी 11 क्वांटिटीमध्ये घेतलेल्या आहेत. चांदीच्या अक्षदा बऱ्याच ताईंना सेवेसाठी चांगल्या असतात, कारण वास्तुशांती आपल्या घराचा पाया काढताना ह्या अक्षदा वगैरे चांदीची रत्न पुरली जातात, कारण त्या घरामध्ये धनाची कमतरता येऊ नये किंवा कायमस्वरूपी लक्ष्मी स्थिर राहावी. तर या चांदीच्या अक्षदा मी 11 घेतल्यात, तुम्ही 7 घेऊ शकता किंवा 21 घेऊ शकता किंवा 108, तुम्हाला जसं शक्य आहे तसं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. शक्यतो हातानेच तांदूळ टाकायचे आहेत. बऱ्याचशाच ताई हाताने न तांदूळ टाकता प्लेटने टाकतात, असं करू नका, कारण ही लक्ष्मीची सेवा आपल्या हाताने करायची आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 आता ह्याच्यामध्ये पुन्हा आपल्याला तांदूळ टाकायचे आहेत आणि तांदूळ टाकले की तुम्हाला ह्याच्यामध्ये मोती टाकायचे आहेत. तर मोती किती घ्यावे असे बऱ्याचशाच ताईंचा प्रश्न असतो. तर हे बघू शकता तुम्ही, मोती मी आता घेतलेत ते मी 11 क्वांटिटीमध्ये मोती घेतलेले आहेत. तुम्ही 21 घ्या, 7 घ्या किंवा 11 घ्या. ओम श्री, हे मोती आपल्याकडले नॅचरल ओरिजिनल आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, कारण मोती लक्ष्मी मातेला प्रिय आहेत. तर असा आपण मंत्र म्हणत म्हणत कुंचन भरायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
त्याचबरोबर बघा, हे केसर आहे, आपल्याकडे ओरिजिनल केसराची डब्बी मिळते. तर हे केसर सुद्धा तुम्हाला धनलक्ष्मी कुंचनमध्ये टाकायचं आहे. केसर डब्बी सुद्धा आपल्याकडे मिळते. तर हे केसर आहे आपल्याकडे ओरिजिनल आहे, तुम्ही स्वतःसाठी वापरू शकता दुधामधून किंवा माता लक्ष्मीला सुद्धा तुम्ही सेवेसाठी वापरा. आणि हे तांदूळ स्वतः आपण नैवेद्यासाठी घ्यायचे आहेत, हे तांदूळ कोणालाही द्यायचे नाही किंवा निर्मूल्यात टाकायचे नाहीत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 आता लक्ष्मीचा मंत्र म्हणता म्हणता आपली लक्ष्मी मातेची सेवा पूर्ण झालेली आहे. लक्ष्मीची सेवा पूर्ण झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये लवंगा टाकायच्या आहेत किंवा तुम्ही मंत्र म्हणता म्हणता भरता भरता टाकू शकता. तर ह्या ज्या लवंगा आहेत ह्या लवंगा तुम्ही बघू शकता. जसं की मी ह्या 7 लवंगा घेतलेल्या आहेत धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी. तुम्ही 11 घ्या किंवा 21 घ्या. तर ह्या मी 7 लवंगा घेतलेल्या आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यानंतर हे हळकुंड ठेवायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. हे कमळाचं फूल मीडियम साईजचं आहे, तुम्ही मोठा घेऊ शकता किंवा छोटा घेऊ शकता. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यामध्ये हे कमळाचं सगळ्यात छोटं फूल आहे, हे सुद्धा तुम्ही घ्या. तुम्हाला जे शक्य आहे ते तुम्ही एक कमळाचं फूल घ्या. त्यासोबत आता हा जो शिक्का आहे त्या शिक्क्याला सुद्धा तुम्हाला अलंकृत करून माता लक्ष्मीच्या चरणाशी ठेवायचा किंवा तुम्ही धनलक्ष्मी कुंचनवर ठेवू शकता. किंवा तुमच्याकडे जागा कमी असेल तर तुम्ही एक ताट घ्या, त्या ताटामध्ये सगळे रत्न जसे की लवंगा, हळकुंड, त्यासोबत बरेच माता लक्ष्मीच्या बांगड्या पण ठेवू शकता. तर हा शिक्का शेवटी ह्याच्यावर ठेवायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर आता लक्ष्मी मातेचे बघा कुंचन भरून सेवा पूर्ण झाली. त्याचबरोबर आपल्याला गुलाबाचं अत्तर लावायचं आहे. गुलाब म्हणजे माता लक्ष्मीला प्रिय गुलाबाचं अत्तर लावायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. एक गुलाबाचं अत्तर लावायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक केवड्याचं अत्तर लावायचं. ते गुलाबचे अत्तर तुम्ही रोज अत्तर बघता, हे आपल्याकडे मिळतं. त्यासोबत तुम्हाला एक केवडा अत्तर आहे ते पण लावायचे, कारण भगवान विष्णू माता लक्ष्मीची सेवा आपण करतोय. तर एक केवडा गुलाब आहे, ओरिजिनल आहे, वास खूप छान आहे, सुगंध. तर हे आपल्याला कुंचनवरती किंवा कुंचनच्या शेजारी ठेवायचं आहे, कारण माता लक्ष्मीची कृपा व्हावी सर्वांवरती आणि त्या अत्तरच्या सुगंधाने त्या आपल्या घराकडे आकर्षित होतात. तर अशी धनलक्ष्मी कुंचनची सेवा तुम्ही बघू शकता पूर्ण झालेली आहे. ज्या ताईंना कुंचन हवं आहे त्यांनी अगदी मला मेसेज करायचा आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, तसंच स्क्रीनवरती सुद्धा नंबर आहे. swamimurtiart.com आपली वेबसाईट आहे. आपला नंबर आहे 8080932488 हा स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे. त्यासोबत प्युअर शुद्ध तुपाच्या गाईचे दिवे हे आपल्याकडे मिळतं, तुम्ही बघू शकता. 1 तास 10 मिनिटं चालणारा 50 वातीचा दिवा आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायचा आहे. त्याचबरोबर बघा आता धनलक्ष्मी कुंचन सेवा आपली पूर्ण झालेली आहे. तर आपल्याला सगळ्या देवी देवतांना फुलं घालून अलंकारित करायचं आहे. तर सर्व ताईंची विधिवत अगोदरच पूजा मी केलेली आहे बरं का, पण कसं तुम्हाला मला व्हिडिओ करून दाखवायचं होतं की धनलक्ष्मी कुंचन ॲक्च्युअलमध्ये पूजा कशी करायची. तर आता तुम्ही धनलक्ष्मी कुंचन सेवेची पूजा बघताय, बऱ्याचशाच ताई छान सेवा करतात, बऱ्याचशाच ताईंनी मला रिव्ह्यू असे व्हिडिओ सुद्धा खूप सुंदर असे पाठवलेले आहेत. तर ही धूपदाणी बघा ॲपलची खूप सुंदर अशी आहे, ह्याच्यामध्ये गुलाबाचाच धूप लावायचा तुम्हाला, ही सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, गुलाबाचा धूप लावायचा आहे. तर ह्या ज्या पाकळ्या आहेत ह्या सगळ्या धनलक्ष्मी कुंचनमध्ये टाकायच्या आहेत आपल्याला. तर तांदूळ टाकून आपली सेवा पूर्ण झालेली आहे. धनलक्ष्मी कुंचन आपला सिद्ध मी सर्वांचे केलेलेच आहेत, माता लक्ष्मी आणि सगळ्या देवी देवतांच्या साक्षीने. तर धनलक्ष्मी कुंचन सेवा झाल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती एखादा सुगंधी गजरा असला तरी ठीक आहे, नसेल तरी काही हरकत नाही, तुम्ही एखादं गुलाबाचं फूल सुद्धा ठेवू शकता. तर बघा ही धनलक्ष्मी कुंचन आपली सेवा खूप छान अशी पूर्ण झालेली आहे. आणि त्याच्यावरती मी गजरा म्हणजे मोगऱ्याचा गजरा आहे, तो सुगंधी आहे, तो मी त्याच्यावरती वाहिलेला आहे. त्याचबरोबर बघा तुम्ही गुलाबाच्या पाकळ्या ठेवा किंवा गुलाबाचं फूल ठेवू शकता, कारण माता लक्ष्मीला प्रिय आहे. तर ही अशी धनलक्ष्मी कुंचनची सेवा आज पूर्ण झालेली आहे. आणि सगळ्या ताईंचे धनलक्ष्मी कुंचन जे आहे ते विधिवत मी सिद्ध केलेलं आहे. सर्वांच्या धनलक्ष्मी कुंचनमध्ये गुलाबाच्या पाकळ्या आहेत, त्यासोबत तांदूळ आणि धन अक्षता सुद्धा आहेत बरं का. तर असा हा धनलक्ष्मी कुंचनचा आजचा व्हिडिओ होता, कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता ज्या ताईंचा धनलक्ष्मी कुंचन मी सेवा केलेला आहे तुम्हाला दाखवायला, त्या ताई आहेत, त्या ताई आफ्रिकेमध्ये राहतात, त्यांचे मिस्टर जॉब निमित्त आहेत. त्या ताईसुद्धा आपल्याला रिव्ह्यू खूप छान देणार आहेत बरं का, तुम्हाला तो माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. तर हा त्या ताईंचा कुंचन आहे आणि त्या ताईंनी ही डिश घेतली आणि कासव घेतला. तर तुम्ही ह्या डिशमध्ये सुद्धा धनलक्ष्मी कुंचन सेवा करून ठेवू शकता विधिवत. आणि ह्याच्या म्हणजे हे जे काही जागा आहे आपला इथला पोर्शन, ह्याच्यामध्ये हिरव्या बांगड्या, पिवळ्या बांगड्या, लाल बांगड्या सुद्धा तुम्ही ठेवू शकता. जसं तुम्हाला लक्ष्मीची सेवा करणं शक्य आहे तसं करा. आता बऱ्याचशाच ताईंचा हा प्रश्न असतो की ताई तुझी फुलं फ्रेश का राहतात, तर हे टफरवेअरचे मी ॲमेझॉनवरून टिफिन मागवलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये बघा एक 8-10 दिवस सुद्धा फुलं खूप छान आणि चांगली राहतात. तर हे असे डबे मी मागवलेले आहेत, त्याच्यामध्ये असा छोटा सुद्धा एक हे 4 डब्यांचा सेट असतो. आता जे दाखवले ते 2 डबे आहेत, त्याच्यामध्ये अगदी आपली फुलं खूप दिवस म्हणजे 10-15 दिवस जरी म्हटलं तरी सुद्धा छान राहतात. तर ज्यांना हवे, बऱ्याच ताईंची आपले व्हॉट्सअपला मेसेजेस होते, प्रश्न होते, त्यांनी तुम्ही ऑर्डर करू शकता. तर अशी धनलक्ष्मी कुंचनची विधिवत छान अशी पूजा झालेली आहे. ज्या ताईंना अजून काही प्रश्न असतील ते कमेंटच्या माध्यमातून विचारू शकतात. तसंच कुणी कॉल करायचं नाहीये, सगळ्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला रिप्लाय हा व्हॉट्सअपला मिळेल.
तर अशी धनलक्ष्मी कुंचनची छान अशी आर्थिक प्राप्तीसाठी मी सेवा केली आहे आणि सर्व ताईंचे धनलक्ष्मी कुंचन आहेत ते विधिवत सिद्ध झालेले आहेत. ज्या ताईंना धनलक्ष्मी कुंचन हवा होता त्यांनी अगदी ऑर्डर करा, कारण खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये आपल्याकडे धनलक्ष्मी कुंचन उपलब्ध आहेत. ज्या ताईंनी अजूनही घेतले नाही त्यांनी सुद्धा ऑर्डर करा आणि ज्या ताईंना हवे आहेत त्यांनी सुद्धा ऑर्डर करा, कारण खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये जवळपास आम्ही 6 ते 7 हजार धनलक्ष्मी कुंचन बनवून घेतलेले आहेत. तर तुम्हाला ते सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याकडे बघायला मिळतील. तर व्हिडिओ आजचा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बघा, धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी लागणारे रत्न तुम्हाला अगदी घरपोच म्हणजेच तुम्ही घर बसल्या ह्या सगळ्या गोष्टी ऑर्डर करू शकता स्वामी मूर्ती आर्टमधून. तर धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी लागणारं साहित्य, त्यासोबत बघा बऱ्याचशाच ताईंना केसर हवा असतं, तर केसरची मी तुम्हाला डब्बी दाखवली. तर आपल्याकडे बघा हा स्टँड बाउल म्हणून आहे, तो सुद्धा नैवेद्य पात्र आहे. तर हे सुद्धा तुम्हाला आपल्याकडं उपलब्ध आहे. जसं की तुम्ही माता लक्ष्मीला आता मी ह्याच्यामध्ये बघू शकता पेढ्याचा नैवेद्य दाखवलेला आहे. ह्याच्या पेढ्याला सुद्धा ह्या केसर आहे बरं का, त्यामुळे ह्याच्यावरती सुद्धा तुम्हाला अगदी केसर टाकायचं आहे, कारण माता लक्ष्मीला केसर हे फार प्रिय आहे. त्यामुळे तुम्हाला नैवेद्य दाखवताना दूध दाखवा, पेढे दाखवा, गुळ फुटाणे दाखवा, मखाने दाखवा, त्याच्यावरती तुम्हाला केसर टाकायचं आहे नैवेद्यावरती, कारण माता लक्ष्मीला केसर हे फार प्रिय आहे. तर असा नैवेद्य तुम्हाला धनलक्ष्मी कुंचन सेवा केल्यानंतर माता लक्ष्मीला दाखवायचा आहे. नैवेद्यम. तर आजची धनलक्ष्मी कुंचन सेवा तुम्हाला कशी वाटली मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. तर धनलक्ष्मी कुंचन आपल्याकडे भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायची आहे. बऱ्याचशाच त्यांना धनलक्ष्मी कुंचन घ्यायचा असतो, पण ह्याच्यातले साहित्य काय काय घ्यावं असा सुद्धा प्रश्न असतो. पण तुम्ही कवड्या, गोमती चक्र, चांदीचं कमळाचं फूल, पंचरत्न, त्यासोबत जेवढं शक्य आहे तेवढं साहित्य घ्या. कारण कसं असतं, माता लक्ष्मीला प्रिय असणारी चांदी आहे. चांदी आपल्या घरातलं वातावरण सुद्धा शुद्ध करते, ऑक्साईड करायचं काम करते. त्यासोबत आपल्या घरामध्ये चांदीमुळे एक सकारात्मकता नांदते आणि आपलं घर चांदीसारखं शुद्ध आणि चमकतं, त्यासोबत मंगलमय सुद्धा वातावरण राहतं. कारण आपण स्वतःसाठी भरपूर काही खर्च करतो, तर सेवेसाठी थोडाफार काही खर्च केला तरी काही सुद्धा हरकत नाही. तर आता एक धनलक्ष्मी कुंचन विदाऊट सेवेचं मी ठेवलंय, कारण तुम्हाला सर्वांना मला चिन्ह दाखवायची आहे त्याच्यावरली. तर तुम्ही बघू शकता ह्याच्यावरती असं शंख चक्र चिन्ह तर आहेच, त्यासोबत आपण ह्याच्यावरती हे गजांत लक्ष्मी, गजांत लक्ष्मी म्हणजे काय, समुद्र मंथनातनं आलेलं एक रत्न आहे, तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे ह्याच्यावरती बघा असे गजांत लक्ष्मी आहेत, त्याच्यावरती शंख चक्र नाम भगवान विष्णूंचं प्रिय असणारं हे स्वरूप आहे. त्यासोबत स्वामी मूर्ती आर्टचा ह्याच्यावरती आपला शिक्का आहे. त्यासोबत हा जो आहे तो मार्केटमध्ये कुठेही मिळणार नाही तुम्हाला, एवढी मोठी साईज. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. तुम्हाला स्वच्छ करायला पण अगदी अगदी इझी आहे आणि तुम्ही स्वच्छ केल्यानंतर तो नव्यासारखा चमकतो. तर असंही धनलक्ष्मी कुंचन सेवा आहे. आणि ह्या कुंचन सेवेसाठी, धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी लागणारं पूजा साहित्य तुम्हाला अगदी घरपोच खेड्यापाड्यामध्ये तुम्ही जिथं राहत असाल तिथं तुम्हाला हे पूजा साहित्य मिळेल. त्याचबरोबर तुम्ही बघितलं 83 लाखाचं घर 3 महिन्याच्या सेवेतून स्वप्न पूर्ण साकार झालं, स्वतःची गाडी झाली. कारण का कष्ट तरी प्रत्येकजण करतो, पण तुमचं काही ना काही वेळेस काम अडतं, ते काम होत नाही किंवा कर्ज वाढत जातं, दिलेले उसने पैसे परत मिळत नाही. असे बरेचसेच अनुभव बऱ्याचशाच ताईंचे मी बघत असते. तर ह्या सेवेने काय होतं की तुमचे अनुभव सुद्धा बरेचसेच सॉल्व्ह होतात आणि तुमच्या कष्टाला खरं यश देण्याचं काम ह्या सेवा करतात. त्यामुळे धनलक्ष्मी कुंचन सेवा ही खूप प्रभावी आणि चांगली सेवा आहे. ज्या ताईंनी केली त्यांना खूप चांगला अनुभव आणि खूप चांगले रिझल्ट आहेत. तर आजची सेवा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर ज्या ताईंना धनलक्ष्मी कुंचन हवं आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर आपली प्लेस करा. तर हे सगळं पूजा साहित्य तुम्हाला दाखवलं. त्याचबरोबर धनलक्ष्मी कुंचनसाठी आपण तुपाचा दिवा लावायचा आहे, कारण लक्ष्मी मातेला तुपाचा दिवा आकर्षित करतो. तर 108 वातींचा प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा तुपाच्या वाती आहेत. तर त्या मार्केटसारख्या वॅक्स किंवा त्याच्यामध्ये मेणबत्ती ॲड नाहीये किंवा प्युअर गाईच्या तुपाचे दिवे आहेत. ज्या ताईंनी घेतले त्या ताई कमेंटच्या माध्यमातून अनुभव सांगतील. तुम्ही कुरिअर ओपन केल्या केल्या ह्या तुपाच्या दिव्याचा सुगंध खूप छान येतो बरं का. त्यामुळे बघा हे तुपाचे दिवे, महालक्ष्मी तुपाचा दिवा आहे. हे कोल्हापूरचे आहेत मॅन्युफॅक्चरर आमचे दादा. तर आमच्या भावाचं मॅन्युफॅक्चर असल्यामुळे तुम्हाला ओरिजिनलच मिळणार, ह्याची गॅरंटी मी 100% देते. तर हे शुद्ध प्युअर गाईचे तुपाचे दिवे आणि जसे आहेत तसे कुरिअरच्या माध्यमातून तुम्हाला घरपोच मिळणार. तर असंही पूजासाठी तुम्हाला आज दाखवलं. त्यासोबत तुम्ही जो बघताय ॲपल दिवा, बऱ्याचशाच ताई ऑर्डर करतायत. तर हा ॲपल दिवा पाठीमागं संपला होता, तर सध्या उपलब्ध आहे. त्यासोबत त्याच्यामध्ये छोटासा धूप गुलाबाचा आहे, तो सुद्धा तुम्हाला मिळेल. त्यासोबत जी की तुम्ही नैवेद्याची आपल्याकडे वाटी बघितली ती वाटी सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा शंखचक्र दिवे तुम्हाला जे आपल्या व्हिडिओमध्ये दिसत आहेत हे शंखचक्र दिवे, ते शंखचक्र दिवे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा माझ्या गोड ताईंनो. तसंच तुमच्या मिस्टरांचं जरी प्रमोशन होत नसेल, तुमचं घराचं स्वप्न पूर्ण होत नसेल, व्यवसाय उद्योग चालत नसेल, घरामध्ये सुख शांती आजारपण असेल, तुमचा अनावश्यक खर्च खूप होत असेल, त्यांनी धनलक्ष्मी कुंचन सेवा लवकरात लवकर करा. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.